नमस्कार मित्रांनो, देव माणूसमधला अध्याय चोवीस ऑगस्ट भागामध्ये गोपाळ लालीला म्हणतो, ही बॅग उघडली का? लाली म्हणते नाही, पण काय हो हाय काय बॅगमध्ये, लय जड आहे, थांबा मी बघतेच. ती आता बॅग उघडते आणि म्हणते ब्लाऊज. कधी लालीशी नीट न बोलणारा गोपाळ आता खूप प्रेमाने बोलत असतो आणि म्हणतो, कसं आहे ना लालीजी, हे मी पहिले शिवलेले ब्लाऊज, आपली पहिली आठवण तशीच असावी म्हणून ठेवलेत. लाली आता खूप इंटरेस्टने ऐकत असते. गोपाळ म्हणतो, बरं मी हे दुकानात ठेवून येतो हा. कसं आहे ना, माझी आठवण माझ्याजवळ राहिली तर बरी, म्हणजे मला कधी पण बघता येईल, कारण त्या ब्लाऊजखाली खूप पैसे आणि दागिने असतात. आता गोपाळ बॅग घेऊन दुकानात जातो आणि व्यवस्थित बॅग ठेवतो. इकडे आर्याला एक बॅग सापडलेली असते आणि त्यामध्ये खूप पेपर्स असतात. ती बघून म्हणते, एवढं तर कळतं की आजोबांकडं खूप लोकांच्या जमिनी गहाण होत्या, पण हे लोक होते कोण? आता ती एक एक नाव वाचत असते, त्यामध्ये डिम्पीच्या वडिलांचंही नाव असतं. आता आर्याच्या मनात येतं, ह्या जमिनी आपल्याला कशाला, म्हणजे आता आर्या पोचणार डिम्पीपर्यंत. आप्पांकडे गुरुजी येतात आणि त्यांच्या अवतीभोवती सगळेच बसतात. आता गुरुजी एकेकाचा हात बघत असतात. तेवढ्यात लाली येते. फुलाबाई म्हणते, आमच्या लालीचा हात बघा की. गुरुजी हात बघून म्हणतात, हिच्या नशिबात काटे आहेत, सावधान, लोक तुझ्या पाठीत खंजीर खुपसायला टपलेले आहेत. रणजी म्हणते, आता का बया, हिच्या पाठीमध्ये कोण खंजीर खुपसणार? गुरुजी तुमचं पण काहीतरी. आप्पा म्हणतात, ग बसा, लय अक्कल नका पाजळू. तेवढे गोपाळ दारातून ऐकत असतो. आप्पा म्हणतात, गोपाळ दाव दाव तुझा पण हात. गुरुजी हातावरची रेष बघत म्हणतात, हातामध्ये पैसा अडका बक्कळ सोनं नाणं. आप्पांना म्हणतात, पण मार्ग चुकलाय. आता गुरुजी गोपाळच्या चेहऱ्याकडे बघतात आणि असं काही सांगत असतात की लाली गोपाळकडं संशयाने बघायला लागते. एवढंच काय, बाकीचे पण आ करून बघत असतात. गोपाळ म्हणतो, हा तर सगळंच खरं सांगतोय. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.